छत्तीसगडमधल्या मोहल्ला मानपूर जिल्ह्यातल्या बोधीटोलाजवळच्या जंगलात पोलीस दलानं नक्षलवाद्यांसाठी शोध मोहीम राबवली असताना झालेल्या चकमकीत २ नक्षलवादी ठार झाले आहेत. गडचिरोली जिल्ह्यातल्या गोडलवाही पोलीस ठाण्यापासून हे ठिकाण जवळच आहे. घातपात घडवून आणण्यासाठी नक्षलवाद्यांची तुकडी बोधीटोलाजवळ असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाल्यानंतर जंगल परिसरात शोध मोहीम राबवली असता नक्षलवाद्यांनी पोलिसांवर अंदाधुंद गोळीबार केला. त्याला पोलीस दलानं प्रत्युत्तर दिलं. एक तास झालेल्या गोळीबारानंतर जंगलात २ नक्षलवाद्यांचे मृतदेह सापडले. यावेळी AK-47 आणि शस्त्रही सापडलं आहे. ठार झालेला दुर्गेश वट्टी हा नक्षलवादी 2019 मधल्या जांभूळखेडा स्फोटाचा मुख्य सूत्रधार होता. या स्फोटामध्ये 15 पोलीस शहीद झाले होते. जंगल परिसरात शोध मोहीम सुरू असल्याची माहिती गडचिरोली पोलीस अधीक्षक नीलोत्पल यांनी दिली आहे.
गाव आहे बोधिनटोला, तिथे एक नक्षल कॉम्पोनेंट तिथे येऊन कॅम्प लावलेला आहे आणि त्या कॅम्पमध्ये ते सिक्युरिटी फोर्सेसवर मोठा घातपात करण्याची योजना बनवत आहे. त्या अनुषंगाने तात्काळ गडचिरोली पोलिसने 4 C60चे पथक आणि 1 QAT CRPFचे पथक असे रवाना केले नक्षलविरोधी अभियानासाठी. आणि जेव्हा दुपारी 3 वाजता ते नक्षलविरोधी अभियान आमचे पथक राबवत होते, तिथे नक्षलवाद्यांनी आमचे पथकावर ताबडतोब अंधाधुंद गोळीबार सुरू केला आणि त्यांचे प्रत्युत्तर देऊन आमच्या लोकांनी परत गोळीबार केले आणि त्यामध्ये काही नक्षलवादी पळून गेले आणि नंतर एरिया सर्चमध्ये आम्हाला 2 पुरुष नक्षल मृतदेह सापडलेला आहे.